पुढची बातमी पुण्यातून आहे. पुण्यात रविवारी मध्यरात्री एक भलताच प्रकार घडला. भगवे कपडे घातलेली एक व्यक्ती पुणे रेल्वे स्टेशनच्या आवारात असलेल्या गांधीजींच्या पुतळ्यावर चढली आणि तिने गांधीजींच्या पुतळ्याची विटंबना करण्याचा प्रयत्न केला. तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी पोलिसांना पाचारण केलं आणि पुढचा सगळा अनर्थ टळला. पण ही व्यक्ती किंवा या व्यक्तीने असं का केलं याचा तपास आता पोलीस करतायत. त्यातच काँग्रेसनं आता या पुतळ्याचं शुद्धीकरण केलेलं आहे. नेमकं काय घडलं पुण्यात आपण पाहूयात.
पुण्यात रेल्वे स्टेशन बाहेर असलेल्या महात्मा गांधींच्या पुतळ्याला असा दुधानं आणि पाण्यानं अभिषेक केला जातोय. पुण्यातल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलंय, कारण गांधीजींच्या याच पुतळ्याची एकानं विटंबना केली होती. त्यानंतर या पुतळ्याला काँग्रेस कार्यकर्त्यांनी दुग्धाभिषेक केला. रविवारी रात्री सूरज शुक्ला भगवी वस्त्र घालून गांधीजींच्या पुतळ्यावर चढला. त्यानं गांधीजींच्या पुतळ्यावर कोयत्यानं हल्ला केला. उपस्थितांनी तात्काळ रेल्वे पोलिसांना याची माहिती दिली. रेल्वे पोलिसांनी सूरज शुक्लाला खाली उतरवून ताब्यात घेतलं. या घटनेमुळे पुणे रेल्वे स्टेशन परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता.
सूरज शुक्ला, वय वर्ष 32, हा इसम काल संध्याकाळी या ठिकाणी महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या चौथऱ्यावरती आहे अशा प्रकारचा कॉल आम्हाला प्राप्त झालेला होता. त्यानंतर लगेचच कॉप्स 24चे जवान या ठिकाणी पोहोचले आणि सदर इसमाला पोलिसांनी त्याच्याकडे असलेल्या शस्त्रासह ताब्यात घेतलेलं होतं. कालच रात्री त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यावरती शस्त्र अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याची पूर्ण आम्ही चौकशी करत आहोत.
सूरज शुक्लाबद्दल पोलीस आणखी तपास करतायत.
सूरज शुक्ला हा मूळचा उत्तर प्रदेशमध्ये राहणारा रहिवासी आहे. तो काही दिवसांपूर्वीच पुण्यात नोकरीच्या शोधात आला होता. पुण्याच्या विश्रांतवाडी परिसरात राहणारा सूरज हा रुद्राक्ष माळा विकायचा. नुकताच तो देवदर्शनासाठी वाईला गेला होता आणि वाईमधून येतानाच त्याने सोबत कोयता आणल्याचं समजतंय.
महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या विटंबनेचा पुणे काँग्रेसनं निषेध करत आंदोलन केलं. गोडसेचे विचार भाजप प्रस्थापित करू पाहतंय अशी टीका काँग्रेसनं केली आहे. तर ज्यांचं मन अजूनही गांधी द्वेषानं भरलेलं आहे ते असा पुतळ्यावर राग काढतायत असं पवारांच्या राष्ट्रवादीनं म्हटलंय.
आम्ही अतिशय घटनेचा तीव्र निषेध करत आहोत. गांधीजींच्या विटंबनेनं गांधीजींची प्रतिमा डागाळत नाही, देशाची डागाळत. दुर्दैवानं गोडसे वादी विचारधारेला त्या ठिकाणी प्रस्थापित करण्याकरता प्रयत्न करण्याचं काम हे सत्ताधारी आता भारतीय जनता पक्षातर्फे आणि संघातर्फे इनडायरेक्टली होत राहतं आणि जे विचार आता ते पसरवण्याचा प्रयत्न करतायत त्यातनं अशा तऱ्हेची माथेफिरू तयार होत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि आमची आता अपेक्षा आहे की तात्काळ या व्यक्तीवरती कारवाई निश्चित होईल.
रेल्वे स्थानकावरती असलेल्या महात्मा गांधी यांच्या पुतळ्यावरती एक व्यक्ती कोयत्याने वार करताना दिसतोय. हा व्यक्ती महात्मा गांधी यांच्या पुतळ्याच्या चौथऱ्यावरती चढलेला दिसतोय आणि त्याच्या हातात कोयताही दिसतोय. महात्मा गांधी यांची गोळ्या झाडून निर्घृणपणे हत्या करण्यात आली, तरीही यांचं मन भरलं नाहीये का की ते पुतळ्यावरती वार करतायत? माझी अशा लोकांना सांगणं आहे की गांधी अमर आहेत, गांधी मरा नहीं करते. आणि सरकारला देखील या निमित्ताने विनंती आहे की जर आपण गांधींना मानत असू, त्यांच्या विचारधारेला मानत असू, तर या इस्मावरती, या व्यक्तीवरती कडक आणि कठोर अशी कारवाई झालीच पाहिजे.
सूरज शुक्लानं कुणाच्या सांगण्यावरून गांधीजींच्या पुतळ्याची विटंबना केली, तो कुठल्या संघटनेशी संबंधित आहे का याचा तपास पोलीस करतायत. मात्र गांधी मरते नहीं याचा प्रत्यय या निमित्तानं पुन्हा आला. अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.